<laughs> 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 चालतंय की आमची तर काहीच हरकत नाही बघा बर चालतंय आणि काय असन ते ठोक काढवा आम्हाला काही राग नाही तुम्ही लग्न कस काय ठरवता कोणाच गुल्च अरे माझी पोरगी आहे मी लग्न ठरवीन नाही तर काही करीन मला देतो होता तुम्ही तुम्हाला देतो म्हणजे काय प्रकार काय हा अरे तू आहे कोण तुला द्यायचं कारण काय नुसता भाजच आहे म्हणून पोरगी देऊन चालणार आहे का तुला मग लहानपणी काय म्हणता तुला द्यायची तुला द्यायची अरे लहानपणी काही म्हणतं माणूस बाळाला नादवण्यासाठी बाळा चंद्र आणायचा का हे काय छंगाट आहे का तसलं काय नाही नाही अरे तुझ्यामुळे मला पाहिजे ती ती लग्न करणार अजिबात नाही करणार ए तुला पसंत आहे का का द्यायची अरे मी काही म्हणेल बाबा लहानपणी म्हणून का तू आता येतो काय मला लहानपणी तू गोधडीत मुतो आता म्हणून आता मी मुतो का गोधडीत हा नाही ना मग पोरगी कशी काय द्यायची तुला कुठे ए, तुला सांगतोय बर का तू इथन बर का माझ्या पोरीचं लग्न ठरायचा मार्ग आहे आता तू काय गोंधळ घालतो रे मला का का मामा, मामा काय अरे बाबा यो भातच आहे माझा हे काम नाही धंदा नाही गावात बोमलं थिडतय उघ लहानपणी याला म्हणायची मामाची पोरगी करू म्हणून माग लागले आता मामा माझे मी कोणाची उद्या नसता कोणाची म्हणजे काय करणार तू मला लग्न करायचं माझ मला पाहिजे ती <laughs> काय तुझा काय तुझा ऐका आम्ही काय येतो आमचं अपमान सहन करायला काय असेल द्या आम्हाला नको तुमची पोर घे एक मिनिट आपलं बोलणार मामा लगीन काय लगीन माझं झालं लगीन आता काही डबल करतो का यावा माझं मामा असलं काय करणार आहे तू आठ आतमध्येच राहता आमचं पाहुणे हा इतके डन करतो मला येडचीच गो गाडी बोलवून तेव्हा आता तुम्ही घ्याल्यावर तेच करणार रे ह्या हिचं लग्न आहे ना तुझ्या डोळ्यासमोर ह्याच्या आईचा हिस्सा घेत असतो माझं लग्न नाही लावून दिलं ए हिस्साची बात करायची ना बर का हिताच मुतवीन तुला माझी आईचा हिस्सा आहे नाही तर तुमची पोरगी द्या हिस्सा मी नाही ऐकला ऐका तुमचं काय असेल ते ते मिटवून घ्या ना आम्हाला नंतर कळवा नाही नाही हा हा तुझं आहे तुझं आहे खर तुझ तोंडाच्या पयत आला लगीन करायला अरे बाळा तुझं तोंड बघ आरशात कुत्र्यापेक्षा दलिंदर दिसतोय तू आणि त्याला म्हणतोय थांब मला लग्न करायचं सोबत हे बघा मस्त पैकी आपण मोठ्या कार्यालयात धुमधाडाक्यात लग्न करून टाकू बरं का आता काय गुड आमचा अपमान व्हायला लागलाय काय करायचं आम्ही येतो एक काम करता का नाही ती आत मध्ये जाऊन या आपण या बरे हा हा चालते चालते हा हा या या मामा दारुगा मला या अरे तिथं मुदल स्वापी आहो अरे सगळं तू आजपासून तिथंच करायचं तुला बाहेरच काढ घ्यायचं हा हा ले बे ही ना मी असा कुत्रे वाली सोपी ना तू लतू आता डोक्यात डॉक्टर दे ची काम लोग करूं पप्पा याला सांग ना तो मैं घर था ना ये ला तू है ना मर मार जाए तो ही तो पाज़ या तू जाट ठविस चाट ठविस दांत पाड़ूं डाके नहीं तो भी पट मामा पर मामा दार, दार उग माले मुत्ता हैली नहीं तर मी आगे तो हिंद भी गोरी होती दाजी आजी भी गोरो होते हे कुआं नौगिया तेच हैं इसका ना माला यार लज्जर शिपाई दस चली गए मामा ये माला पाई हा हा पळ जा आता पळ नाही पुरगी मलाच पाहिजे तुला पाहिजे इकडे इकडं आपण यांना बाहेर जाऊ आता बरं का हो तिकडं तिकडे ती तिक गाडी दिसते का ये ना पुढे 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 असं त्या गाडीवर जाऊन पाहिजे पोरगे पाहिजे अरे तूच कोण येते काळा ना मला अजून